बातमी जतमधून. दरोडा दहा लाखाचा आणि तपासात मिळाले अडीच कोटी. लाईव्ह लोकेशन मिळवून दरोडा. मोरबगी तालुका जत येथे सराफाच्या गाडीवर दरोडा टाकून दहा लाखांच्या मुद्देमाल लंपास करणाऱ्या सात जणांच्या टोळीला स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पथकाने जेरबंद केले. या टोळीकडून मात्र दोन कोटी एकोणपन्नास लाख अठ्ठ्याऐंशी हजाराची रोकड जप्त करण्यात आली आहे. सराफाच्या फिर्यादीत तीन लाखाची रोकड नमूद असताना मिळालेली अडीच कोटीची रोकड नेमकी कोणाची असा प्रश्न पडला आहे. आयकर विभागाला याबाबत कळवले असून उमदी पोलीसही याचा तपास करत आहेत. दरोडेखोरांच्या टोळीतील संशयित रवी तुकाराम सनदी वय त्रेचाळीस राहणार माळीवस्ती उमदी, अजय तुकाराम सनदी वय पस्तीस राहणार माळीवस्ती उमदी, चेतन लक्ष्मण पवार वय वर्ष वीस इंडी रस्ता विजयपूर, लालसाब हजरत हनवाड वय चोवीस, आदिलशाह राज अहमद अत्तार वय सत्तावीस राहणार उमदी, सुमित सिद्धाराम माने वय पंचवीस राहणार पोखर्णी तालुका उत्तर सोलापूर, साई सिद्धू जाधव वय एकोणीस राहणार उमदी या सात जणांना अटक केली आहे. त्यांना सहा दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. या तपासाबाबत अधीक्षक संदीप घुगे म्हणाले, उमदी तालुका जत येथील सराफ अनिल अशोक कोडग हे दिनांक चा चौदा रोजी पहाटे साडेतीनच्या सुमारास सराफ कोडग हे चालक सिद्धू जाधव याला घेऊन विजयपूर येथे निघाले होते. मोरबगी येथील पुलाजवळ दरोडेखोरांच्या टोळीने मोटार अडवून शस्त्राचा धाक दाखवला. दोघांना मोटारीतून बाहेर काढले. मारहाण करत सोन्याची अंगठी, तीन लाखाची रोकड, साडेसहा लाखाची मोटार, तीन हजाराचा मोबाईल असा सुमारे दहा लाखाचा ऐवज घेऊन पलायन केले. कोडग यांनी याबाबत उमदी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. या दरोड्याचा तपास करण्यासाठी स्थानिक गुन्हे अन्वेषण व उमदी पोलिसांचे पथक तयार केले. तांत्रिक माहिती व खबऱ्याकडून मिळालेल्या माहितीवरून तीन संशयित कौंतेबोबला तालुका जत येथील विजयपूर रस्त्यावरील झेंडे वस्तीवर थांबल्याची माहिती मिळाली. त्यानुसार रवी सनदी, अजय सनदी, चेतन पवार या तिघांना ताब्यात घेतले. त्यांची चौकशी केल्यानंतर मोरबगी गावाजवळ सराफाला लुटल्याची कबुली दिली. या दरोड्यातील आणखी काही संशयित उमदी येथील चडचण रस्त्यावरील माळावर थांबल्याची माहिती मिळाली. त्यानुसार पथकाने तेथे जाऊन लालसाब हनवाड, आदिलशाह अत्तार, सुमित माने, साई जाधव या चौघांना अटक केली. त्यांनीही दरोड्याची कबुली दिली. संशयितांची चौकशी करताना अजय संधी याने चोरीचा मुद्देमाल विजयपूर येथील घरात ठेवल्याची कबुली दिली. त्यानुसार पथकाने कर्नाटकात जाऊन संधीच्या घराची झडती घेतली. तेव्हा बेडमध्ये तब्बल दोन कोटी एकोणपन्नास लाख अठ्ठ्याऐंशी हजार रुपये मिळाले. तसेच सराफ कोडग यांची मोटारही जप्त केली. यावेळी अप्पर अधीक्षक रितू खोकर, उपाधीक्षक सुनील साळुंके, गुन्हे अन्वेषणचे निरीक्षक सतीश शिंदे, उमदीचे सहाय्यक निरीक्षक संदीप कांबळे, उपनिरीक्षक बंडू साळवी उपस्थित होते. आयकर विभागाकडून या घटनेची चौकशी सुरू आहे.